Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, SV Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत पाटील सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो. आज आपण येळगुड या गावामध्ये एसव्हि तंत्रज्ञानाचा असाच एक तुफानी रिझल्ट बघण्यासाठी इथे आपण आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांची ओळख करून देतो. नमस्कार, आपली ओळख करून सांग.
नमस्कार, मी सुरेश माळी, राहणार येळगुड.
हां, बरं. आता ही जो काकडीचा प्लॉट आहे, ही कोणती व्हरायटी आहे तुमची?
हां, ही नाजिया F1ची व्हरायटी आहे.
F1ची व्हरायटी.
हां,
या प्लॉटला सुरुवातीपासूनच एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे.
हो,
तर सर्वप्रथम आपण या प्लॉटला sv59 व SV K drip सोडण्यासाठी दिले होते.
दिलं.
त्यामुळे तुम्हाला काय बदल जाणवला प्लॉटमध्ये?
सुरुवातीला मी बियाची टोकणी केल्यानंतर तुम्ही जे मला हे दिले, औषधं दिली त्याच्यामध्ये त्यामुळं उगवण फास्ट झाली, फुटवा वाढायला लागला, उंचीचं प्रमाण वाढलं आणि त्या औषधाचा रिझल्ट चांगला आला,
हां, sv59 K drip. हां, बरोबर बरोबर बरोबर, चांगला आला. बरोबर, नक्कीच मुळ्यांची पण संख्या चांगली वाढली.
संख्या चांगली वाढलेली.
हां, ते शाकीय वाढ झाली.
होय,
बरोबर बरोबर. तर शेतकरी बंधू सांगत आहेत की आपल्याला 59 के ड्रिपचा असा अफलातून रिझल्ट आला. त्यानंतर मग आपण जवळपास 22व्या दिवशी SV_Kitone व SV Flora यासाठी सेटिंगसाठी स्प्रे दिलता. त्यामुळे तुम्हाला काय बदल जाणवला?
या सेटिंगमुळं वेल वाढल्यामुळे फास्ट फळधारणासुद्धा लवकर झाली आणि फळधारणा चालू झाली.
हां, बरोबर
माझा इथून हा आता 1.5 महिन्याचा प्लॉट, 45 दिवसाचा प्लॉट आहे.
बरोबर. चालू किती दिवसात?
चालू 35व्या दिवशी प्लॉट माझा चालू झालेला.
बरोबर, 35व्या दिवशी चालू झाला.
हां
बरोबर. SV_Kitone व फुलोरा मारल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
हां, पानाची रुंदी वाढली, फुटवा वाढला, लांबी वाढत गेली, फुलकळी जास्त सुटली,
बरोबर बरोबर बरोबर. SV फुलोरामुळं जे कळी जे सेटिंग म्हणतो, फुलकळींची संख्या वाढली.
वाढली आणि संख्या वाढल्यामुळं फळधारणा फास्ट तयार झाली,
बरोबर. आणि हां बोला, फळधारणा फास्ट झाली, म्हणजे जे कळीचं आहे ते फळात रूपांतर चांगल्या पद्धतीने झालं.
फळांचं रूपांतर झालं.
बरोबर. त्यानंतर तुम्हाला ड्रिपनं आपलं जे SV Sugarban आहे की जे फुटव्यांसाठी, हां, फुटव्यांसाठी चांगलं काम करतं.
हां, शुगर can दिल्या.
तसेच शाखीय वाढ व पानाची आपण जे म्हणतो रेजिस्टन्स पॉवर वाढते, काळोखी चांगली वाढते.
हां,
हां, ते आपण तुम्हाला सोडलं. किती क्षेत्र, किती 20 गुंठ्याला किती लिटर सोडलं आपण?
शुगर can सोडलं, 5 लिटर सोडलं, 5 लिटर सोडलं.
वन टाइम मध्ये 5 लिटर सोडलं. त्यामुळे तुम्हाला म्हणजे शाखीय वाढ आणि जबरदस्त झाली.
शाखेवर जबरदस्त झाली, फुटवा चांगला झाला आणि काळोखी चांगली झाली.
बरोबर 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 बरोबर. तर नक्कीच तुम्ही इथं बघू शकता मिडी कशा पद्धतीने सुटल्या. SV_Kitone फुलोरा, त्यानंतर मग SV_Kitone mister micro असे एक 2 स्प्रे झालेले आहेत.
हां,
जिथं फुटवा आहे तिथं मिडी आहे आणि त्या मिडीचं फळात रूपांतर व्हायला लागले.
व्हायला लागलं.
बरोबर. हे 20 गुंठ्या प्लॉटमध्ये आपल्याला आता दररोज किती माल निघत आहे?
आता दररोजचं माझं 20 गुंठ्यामध्ये 550 किलो माल आहे.
दररोज निघतोय.
हां,
बरोबर. आतापर्यंत किती पण टन माल तुटलाय तुमचा?
आतापर्यंत 5.5 टन तुटलेला आहे.
बरोबर. कितव्या दिवशी प्लॉट बरोबर ॲक्युरेट चालू झाला?
35व्या दिवशी पहिला तोडा मी केलेला आहे, पहिला तोडा केलेला आहे.
35व्या दिवशी चालू झाला. बरोबर बरोबर.
आता 35व्या दिवशी हा प्लॉट काकडीचा चालू झाला आहे. शेतकऱ्यांना चांगलं यातून उत्पादन निघत आहे. दररोज 550 किलो माल चांगला निघत आहे आणि क्वालिटी असल्यामुळे मार्केटमध्येही चार पैसे शेतकऱ्यांना नक्कीच
इतरांच्यापेक्षा मला एक 2 रुपये दर जादा मिळाला,
मिळायला लागला आहे, कारण मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळे.
क्वालिटी चांगली असल्यामुळे.
बरोबर. आता आपण या शेतकऱ्यांना एसव्हि साईज बिल्डर देणार आहे, बरोबर. या एसव्हि साईज बिल्डरमुळे काय होणार आहे, ही जी आता कळी बघताय त्याचं फळात रूपांतर आता झालेलं आहे, पण त्याची जी साईज वाढणार आहे ती चांगल्या पद्धतीने वाढणार आहे आणि ती क्वालिटी आणि त्याला जर आपण वन म्हणतो ग्लायझिंग चांगला आहे, हा ते येणार आहे.
हां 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 हां.
त्यामुळे एसव्हि साईज बिल्डर तुम्ही या 20 गुंठ्याला 2.5 लिटर आता आपण सजेस्ट करणार, बरोबर. आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगा?
इतर शेतकऱ्यांना मी सांगेल, जे तुमच्या कंपनीची औषधं आहेत त्या औषधं किंवा आळवण्या फवारण्याची आहेत त्या जरूर छोट्या गावीना प्लॉटला वापरून बघून खरोखर ह्याचं उत्पादन चांगलं निघतं आणि तुमची औषधं आहेत ती एक नंबर क्वालिटी सगळे असल्यामुळं उत्पादनात वाढ किंवा रोगाला न बळी पडणारी औषधं सगळी चांगली असल्यामुळे इतर शेतकऱ्यांसुद्धा यांची औषधं वापरून बघून खरोखर त्याचा लाभ घ्यावा, एवढी मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करेन.
बरोबर. हां, बरोबर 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 बरोबर. शेतकरी सांगत आहेत की बाबा आम्ही वापरल्यामुळे याला चांगला फरक पडलाय. तुमचं किमान जर 2 एकर असेल तर किमान अर्धा एकरसाठी सर्वप्रथम तुम्ही वापरा, याची रिझल्ट बघा आणि मगच तुम्ही यावर विश्वास ठेवा. शेतकऱ्यांनी याचा अनुभव स्वतः घेतलेला आहे, त्याचा आपण आता प्रतिक्रिया घेतली, बरोबर. तर SV Organics हे टोटल ऑर्गॅनिकमध्ये जे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जे इनोव्हेशन आहे त्यामुळे नक्कीच या प्लॉटची रेजिस्टन्स पाहून पिकांची वाढत चाललेली आहे. आणि मी पण तुम्हाला एक आवाहन करतो की तुम्ही नक्कीच या तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही एकदा अवश्य वापरा. तसेच या प्लॉटला कनिष्क कृषी सेवा केंद्र यळगुड रोहित बागल साहेबांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. तरी यळगुड या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. तसेच.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.